नमस्कार, आजच्या व्लॉगमध्ये माझ्या माहेरचं रुटीन कसं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. माझे आई आणि वडील यांचं दोघांचंही गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे आणि दोघंही रेस्ट करत आहेत. तर त्या दोघांची काळजी घेताना दोघं बहिणी आम्ही कशा प्रकारची दिनचर्या आता सध्या जगत आहोत ते या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Simple Life With Suvarnaमध्ये. तर सकाळी सात वाजता बरोबर आम्ही दोघी उठतो, म्हणजे अलार्म वाजला की आधी माझी लहान बहीण उठते आणि तिच्यानंतर मी उठते. बरं, तिची जी कामं आहेत ती ते कामांना सुरुवात करते आणि नंतर माझी जी कामं आहेत त्या कामांना मी सुरुवात करते. बरं, आम्ही कशा कशा पद्धतीने कामं करतो आणि आईवडिलांची काळजी घेतो आहोत ते तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहेत. तर सकाळी सकाळी उठल्यावर दोघांना थायरॉईडची गोळी द्यावी लागते आणि गोळ्या किंवा औषधं देण्याचं संपूर्ण दिवसभराचं जे रुटीन आहे त्यांचं ते सगळं माझी बहीण सांभाळते. तर आत्ता दोघांनाही थायरॉईडची गोळी आणि आईला जे जे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत औषधांबद्दल सकाळी देण्याबद्दल ती ते सगळं देते आहे. दोघांसाठी मी पाण्याची बॉटल त्यांच्या खाटेजवळ म्हणजे त्यांच्या बेडजवळच भरून ठेवते, म्हणजे जेणेकरून त्यांना जेव्हाही पाण्याची तहान लागेल तेव्हा ते पाणी पितील. अशी आमची माहेरची सकाळची सुरुवात आहे सध्याची. तर जसं कामं दिसतात तसं दोघं मिळून आम्ही करतोच. मी बेडवर सगळं आवरून ठेवलेलं आहे, अंथरूण पांघरुणांच्या घड्या करून ठेवल्या आहेत. आता बघा, तुम्हाला दिसत असेल इथे दोन शिलाई मशीन आहेत. माझ्या मम्मीने आयुष्यभर शिलाई मशीनवर म्हणजे शिवणाचं काम केलेलं आहे. तिचं ते खूप आवडीचं काम आहे. असं म्हणते ती की ह्या ज्या मशीन्स आहेत ह्या माझ्या लक्ष्मी आहेत असं ती म्हणते. बरं, रात्री जे भांडे मी घासून ठेवलेले होते त्या भांड्यांना जागेवर लावण्याचं काम माझी लहान बहीण म्हणजे पूनम करत आहे आणि तिने चार अंडे उकळायला ठेवलेले आहेत. डॉक्टरांनी सांगितलेले आहे की दोघांनाही दोन दोन अंडी म्हणजे फक्त त्याचा पांढरा जो भाग आहे ना तो त्यांना सकाळी सकाळी खायला द्यायचा. बरं, थायरॉईडची गोळी घेतल्यानंतर एक तासानंतर त्यांना खायला द्यायचं असतं, म्हणून तेवढा वेळ शिल्लक असतो. त्या वेळेमध्ये कर करायची जी कामं असतात सगळ्यात पहिले तर माझं जे रुटीन आहे मॉर्निंग रुटीन, मी रोज exercise करते. आता तिथे exercise शक्य नाही आहे, मग वाड्यातल्या वाड्यात जेवढ्या मला फेऱ्या मारता येतील दहा पंधरा मिनटं तेवढ्या फेऱ्या मी मारून घेते. तोपर्यंत माझी लहान बहीण जी आहे ती माझ्या भावाच्या टिफिनची तयारी करते आहे. बरं, टिफिन म्हणजे त्याला आठ वाजेपर्यंत, आठ सव्वा आठ वाजेपर्यंत त्याला टिफिन द्यायचा असतो. त्या हिशोबाने हे ती प्रिपरेशन करायला बसलेली आहे. आता ती भाजीची तयारी करते आहे आणि मी या ठिकाणी चपात्यांचं पीठ लावते आहे. चपात्या फक्त आता केवढ्या करणार आहे जेवढ्या त्याच्या टिफिनमध्ये आणि त्याला एक नाश्त्याला चपाती लागते तेवढंच मी पीठ या ठिकाणी भिजवलेलं आहे. आज भावाच्या टिफिनसाठी आम्ही आलू बीन्स बनवतो आहोत, म्हणजे जे श्रावण घेवडा असतो ना तो बारीक बारीक चिरून आणि त्याच्यासोबत बटाटे असं ती भाजी बनणार आहे. त्या अगोदर या ठिकाणी पाणी गरम झालेलं आहे आणि मी माझ्या वडिलांना आंघोळीसाठी नेते आहे. आता आंघोळीच्या आधी त्यांची जी प्रातविधी असते तेही आटोपलेली आहे, पण ते शूट करणं मला योग्य वाटलं नाही आणि ते करूही शकत नाही. ठीक आहे. बरं, पाणी मी गरम ते गरम पाणी मी बकेटमध्ये ओतून घेतलं आणि सर्वात पहिले तर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. या ठिकाणी फ्रीज नाही आहे तर रात्री, सकाळी, संध्याकाळी तिघं वेळेस दूध गरम करावं लागतं. फ्रीज का नाही आहे? कारण की माझ्या वडिलांना ते असे अप्लायन्सेस आवडतच नाही, त्यांनी कधी यूज करू दिलेच नाही.
तर असं खुर्ची वगैरे टाकून बाथरूममध्ये मी त्यांची आंघोळ घालते. आंघोळ वगैरे झालेली आहे, म्हणजे आंघोळ झाली नाही अजून, त्यांना आंघोळीसाठी नेते आहे मी. आता वॉकर घेऊन त्यांना चालावं लागतं आहे. त्यांचं वय खूप जास्त आहे, ऑपरेशन होऊन दीड महिना झालेला आहे, पण ते अजून एवढे रिकवर झालेले नाही आहेत. त्यांची आंघोळ झाली, छान कपडे त्यांना घालून ते पुन्हा थोडंसं लोळत आहेत. आणि या ठिकाणी मी टिफिनची आता तयारी करते आहे, कारण की आठ सव्वा आठपर्यंत हा टिफिन रेडी व्हायला पाहिजे. त्यांना थायरॉईडची गोळी दिल्यामुळे एक तास तर त्यांना काही खाता येणार नाही, म्हणून तो प्रश्नच नाही की त्यांना काही नाश्ता देण्याचा. तर ही जी आलू बीन्सची जी भाजी आहे ना, ती एकदम सोपी मी करते. फक्त जिरं आणि लसणाचा मी तडका दिलेला आहे त्या तेलामध्ये आणि आलू बीन्स टाकून दिलेले आहे. आता या ठिकाणी फक्त मी मीठ आणि हळद टाकून बटाटे आणि फरसबी त्याच्या त्याच्या अंगाशीच मी शिजू देते. आधीच मी त्याच्यामध्ये कुठलाही मसाला किंवा लाल तिखट वगैरे टाकत नाही. अशी ही भाजी सिम्पल टिफिनसाठी खूप छान आणि खूप टेस्टी बनते. बरं, तिला झाकून मी या ठिकाणी शिजवते आहे आणि चपात्या करायला आता घेते आहे. त्या अगोदर माझी जी लहान बहीण आहे ती दोघांसाठी आता आठ वाजण्यात आलेलं आहे, म्हणजे एक तास झालेला आहे थायरॉईडची गोळी देऊन. तर जे अंड्याचे पांढरे भाग आहेत ना, ते तो दोघांसाठी ती काढते आहे आणि त्यांना ती देते आहे. बरं, रोज आम्ही त्यांना एक कुठलं तरी फ्रूट देतो खायला. पपई खूप दिवसापासून आणून पडलेली होती, तर आज असा विचार केला की सगळ्यांनी आपण पपईच खावी सकाळी. म्हणजे आम्ही पण त्यांच्यासोबत थोडे थोडे फळं खातोच, ती सवय आहे मलाही घरी, तिलाही आहे. सकाळच्या वेळेला आम्ही फळं कुठलं तरी एक खातो. त्या हिशोबाने तिने पपई कापली आणि त्या आईवडिलांसाठी आणि आमच्यासाठी. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मी चपात्या करायला घेते आहे. तर भावाला टिफिनमध्ये तीन चपाती द्यावी लागते आणि एक चपातीचा तो घरी नाश्ता करतो. अशा चार चपात्या मला या ठिकाणी करायच्या आहेत. तर हे सगळं सकाळची ही धावपळ आहे. बरं, मी आंघोळ केलेली नाही, कारण की सकाळचं माझ्या आईवडिलांचं प्रातःविधी असेल, त्यांचे आंघोळ पाणी असेल आणि घराची सगळी क्लिनिंग असेल, ते सगळं केल्याशिवाय मी आणि माझी बहीण आंघोळ करत नाही. म्हणजेच कसं की सगळं आवरलं गेलं आणि छानपैकी आंघोळ झाली की मग छान वाटतं. बरं, आता यांना नाश्ता दिला गेलेला आहे. इकडे ही आलू बीन्सची भाजी ही रेडी झालेली आहे. यात मी तिखट आणि थोडंसं गरम मसाला टाकला. नंतर पूर्ण शिजून आल्यानंतर यात थोडंसं पाणी टाकलं असेल मी, जवळजवळ दोन तीन चमचे समजा एवढंच पाणी टाकलेलं आहे. त्याचा टिफिन रेडी झालेला आहे. थोडीशी शेव, म्हणजे दिवाळीचा जो फराळ आहे तो थोडं थोडं आम्ही त्याला पॅक करतो डब्यामध्ये. असं तो खात नाही घरी, म्हणून त्याला आम्ही ते पॅक करतो. बरं, त्याचा फ्लॅट दुसरीकडे आहे, आई आणि आई वडील दुसऱ्या घरात राहतात, म्हणजे जवळजवळ दहा मिनटाचं अंतर आहे. असं दोघांच्या फ्लॅटमध्ये अंतर आहे. तो येईल टिफिन घ्यायला तेव्हा मी त्याच्यासाठी गरम गरम चपाती लाटते त्याला नाश्त्यासाठी, म्हणून ते एक चपातीचं पीठ राहू दिलेलं आहे. आईवडिलांचं जे अंथरूण बदलतो आम्ही ते पुन्हा मी धुवायला टाकून देतो. अशा पद्धतीने हे सकाळचे सगळे कामं चालतात.
जे काम आम्हाला दिसतं दोघींना ते आम्ही पटापट करायच्या मागे असतो. माझा भाऊ येण्या अगोदर यांनी बघा काय काढून ठेवलेलं आहे, काहीतरी शोधायला गेलं आणि हे काय सापडलेलं आहे. आई आणि माझी बहीण यांना शिवणामध्ये एवढा जबरदस्त इंटरेस्ट आहे. तर आता ही जी लहान बहीण आहे ना ती बऱ्याचशा गोष्टी इथल्या सॉर्ट आऊट करते आहे, म्हणजे काही अडगड असेल तर ती काढण्याचा प्रयत्न करते आहे. तर तिने असं सांगितलं की मम्मी आता हे जे डिझाईन्स तू सांभाळून ठेवलं आहे याची काही गरज नाही. आई पण म्हणते हो, जे आपण बाया आता येतात माझ्याकडे शिवायला तर ते मोबाईलमध्ये मला दाखवतात आणि तसं शिवून नेतात. बरं, आता आई मला उभं राहून दाखवते पा, म्हणजे ती म्हणते की वॉकर सोडूनही मी उभी राहू शकते. आता आठच दिवस झाले तिच्या ऑपरेशनला, एवढा आनंद होत आहे, खूप लवकर रिकवर तिने केलेला आहे आणि माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. माझी मम्मी सुखरूप आणि खूपच छान ती उभी राहू शकते आहे वॉकर सोडूनही, पण बिना वॉकरचं चालायचं नाही अजून अजूनही तरी असं आम्ही तिला सांगतो. बरं, आता चहा रेडी झालेला आहे. आता चहा पिताना आम्ही थोडा वेळा दोघांशी गप्पा करत बसतो. आता जसं मी चहा हातात घेतला तेवढ्यात माझा भाऊ आला. तर मी असं विचार केला की चला चहा अजून तर गरमच आहे खूप, तिला असंही पिता येणार नाही, तर का नाही चपाती करून घ्यावी. तोपर्यंत तो जोपर्यंत मी ह्या चपाती वगैरे बनवते ना तेवढ्यात तो वडिलांचं बी पी वगैरे चेक करतो, आईचं बी पी चेक करतो आणि त्यांची exercise करतो. बरं, एकच चपाती लाटायची होती म्हणून ती आरामाने लाटली गेली आणि चपाती शेकत असतानाच मी चहाही पिते. माझा भाऊ चहा घेत नाही, तो दुधासोबत चपाती खातो, असं तो सिम्पलसा असा नाश्ता करतो आणि बऱ्याच वेळा तो खूप सिम्पल गोष्टी फॉलो करतो म्हणून त्याचं बॉडी पण खूप छान मेंटेन राहते. आता तो आलेला आहे, त्याचा ऑफिसचा टाईम झालेला आहे. बरं, त्याने अगदी क्विक वडिलांचा आणि आईचं बी पी चेक केलं. एकदम छोटासा जो व्यायाम त्यांचा करायचा असतो तेवढा तो त्याने केला आणि नंतर तो छानपैकी नाश्ता करत बसलेला आहे. त्याच्याशी गप्पा करत करत आम्ही पण सकाळीची सगळी चर्चा म्हणजे आई वडील तिघं भाऊ बहिणी बऱ्याचशा आमच्या चर्चा होऊन जातात, म्हणजे थोड्याफार गप्पा इकडच्या तिकडच्या किंवा आईवडिलांच्या तब्येतीबद्दल असतील, लहानपणीच्या काही आठवणी असतील त्या होऊन जातात. बरं, याने छान खाल्लं आणि ताट स्वतःच ठेवायला गेला आणि माझी बहीण छान ते चकली आणि शेव खात खात ती चहा एन्जॉय करते आहे. म्हणजे दिवाळीचा फराळ अजूनही छानपैकी चाललेला आहे. आता याचा ऑफिसची वेळ होती म्हणून हा पटकन बाहेर निघाला, शूज वगैरे घालून आम्हाला बाय करून आता हा ऑफिसला निघालेला आहे. संध्याकाळी तो पुन्हा येईल आणि आईवडिलांचं परत त्याला जे काही exercise वगैरे काही करायचं असेल, बी पी वगैरे चेक करायचं असेल तर तो करतो. म्हणजे तो दोघं वेळेस ऑफिसला जायच्या आधी, ऑफिसहून घरी आल्यानंतर पण तो आधी आईवडिलांची सगळी काळजी घेतो. हे खूप मोठं कौतुक आहे. हे सगळं आटोपल्यानंतर म्हणजे चहा वगैरे झालेली आहे, थोडा गप्पा पण झालेला आहे. आता मी लागलेली आहे साफसफाईला, म्हणजे केर काढणे वगैरे माझं चाललेलं आहे. थोडा पसारा इकडे तिकडे झालेला असतो, सगळ्या वस्तू विखुरलेल्या असतात, त्या आता मी जागेवर ठेवते आहे आणि सगळा केर आता मी काढते आहे एक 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 रूमचा. बरं, हे रोजचं सेम टू सेम रुटीन आहे जेव्हापासून मी नाशिकला गेलेले आहे माहेरी तेव्हापासूनचा. त्याच्या म्हणजे ज्या दिवशी गेले तेव्हा ताई घरी होती त्याच्या दिवशी ती ॲडमिट झाली, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तिचं ऑपरेशन झालं आणि चार दिवसानंतर तिचं त्या ठिकाणी डिस्चार्ज मिळालेलं आहे. पण हे जे रोजचं रुटीन सेम टू सेम आहे. आधी वडील होते घरी फक्त एकटे, त्यांचं करावं लागत होतं आणि आता आई पण आहे. आई तर बऱ्यापैकी आता असं म्हणू की रिकवर झालेली आहे, ती बऱ्यापैकी उभी राहते आहे आणि तिचं सकाळचं जे म्हणजे वॉशरूमला वगैरे जाणं वगैरे ती स्वतःहून बऱ्याचशा गोष्टी ती कव्हर करते आहे. तिचं फार मोठं कौतुक आम्हाला वाटतं आहे. तर असं मी केअर काढते आहे आणि पूनम आता बरेचसे भांडे जमा झालेले आहेत, ते भांडे ती घासते आहे आता बेसिंगमध्ये. बरं, केर काढला गेल्यानंतर अजून एक काम शिल्लक राहिलं होतं, ते म्हणजे आईचं आम्ही छानपैकी गरम पाण्याने अंग पुसून काढतो. तिची आंघोळ करता येत नाही कारण की तिच्या पायाला बँडेज आहेत अजूनही. दहा दिवसांनी हे टाके निघणार आहेत. ऑपरेशनच्या दहाव्या दिवशी किंवा बाराव्या दिवशी हे टाके निघतात. पूर्ण दोघंही पायांना अगदी गुडघ्याच्या वरपासून तर खालपर्यंत पूर्णपणे बँडेज आहे. त्यांना पाणी लागू देता येणार नाही म्हणून आम्ही तिचं अंग पुसून काढतो. तिचे कपडे बदलले आणि पहा ती स्वतःहून स्वतःची वेणी घालते आहे. मी तिला सांगितलं, अगं तुझी वेणी मी घालून देते, तर ती म्हणते नको, खूप गुंता असतात आणि ते ताणलं जातात, त्याच्यापेक्षा मी हळूहळू माझे माझे केस विंचरते. अशी माझी आई ही खूपच म्हणजे असं प्रेरणेचा एक स्रोत आहे. तिच्याकडे पाहून खरंच खूप उत्साह जागृत होतो. आज तिचं एवढं वय झालेलं आहे, तिचं दोघं गुडघ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, पण खूप धैर्याने ती ऑपरेशनला सामोरे गेलेली आहे आणि लवकरात लवकर रिकवर होण्याचा प्रयत्न करते आहे. तिची will power पाहून आम्हाला खरंच उत्साह जागृत होतो. बरं, नाश्ता वगैरे झाल्यानंतर पुन्हा त्यांना औषधं द्यायचे असतात, ते औषधं माझी बहीण त्यांना देते आहे. केर काढून झालेलं आहे, तिचं अंग पुसलं मी माझ्या आईचं, तिचे कपडे चेंज केले आणि आता मी पुसते आहे लादी. सर्व लादी म्हणजे हातानेच पुसावी लागते, या ठिकाणी कुठलेही अप्लायन्सेस नाही. माझी आई ही आजही पारंपरिक पद्धतीनेच घरातली सगळी कामं करते आणि खरंच ती ती करू शकते तर आपण का नाही असा विचार येतो. मी तिला म्हणते का तू हे सगळं कसं करते, आम्ही तर बऱ्याच गोष्टी आता डिपेंडेबल झालो आहोत. म्हणजे कपडे धुवायचे असेल तर आम्ही मशीन लावतो, फरशी पुसायची असेल तर मॉबने पुसतो, भांड्यांना आता मी तर बाई लावून घेतलेली आहे, पुन्हा पुन्हा ते भांडे कोण घासतं. त्यावर ती मला असं सांगते, अगं काही नाही, एवढं विशेष नसतं, सकाळी सकाळी ही कामं पटापट आटोपतात, नंतर तर मला आरामच करायचा असतो, असं ती म्हणते. आणि उलट ती मला असं म्हणत होती, आत्ता ह्याच गप्पा सुरू आहेत की बसल्या बसल्या तर उलट मला खूप बोर होत आहे. ठीक आहे, आता सगळं केअर वगैरे काढलं गेलं, लादी पुसली गेली आणि मग मी छानपैकी अंघोळ करून तयारी करून या ठिकाणी आलेली आहे. आणि छोटासा माझा रोजचा जो मेकअप असतो, म्हणजे मेकअप म्हणजे काही नाही, कानातले वगैरे घालायचे, सनस्क्रीन लावायचं, मॉइश्चरायझर लावते, मग सनस्क्रीन लावते आणि थोडेसे केस विंचरून घेते, असं रोजचं माझं रुटीन आहे. बरं, मुलं सगळी म्हणजे माझी मुलं आणि माझ्या बहिणीची मुलं ही माझ्या भावाच्या फ्लॅटवर झोपायला गेलेली असतात रात्री. ते मस्तपैकी अकरा वाजेपर्यंत परत येतात. ते कधी नाश्ता करून येतात किंवा मग ते रस्त्यात एखादं ठिकाण शोधतात छान नाश्त्याचं आणि मग तिथे नाश्ता करून येतात. पण आज त्यांनी कुठेही नाश्ता केलेला नाही आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कुठलाही पोहे उपमा खाणार नाही, दिवाळीचा फराळ खाणार नाही. मग मी त्यांना म्हटलं की आलू बीन्सची सब्जी बनवली म्हणजे भाजी बनवलेली आहे, ती खाता का? तर ते म्हटले हो चालेल. मग मी चपात्या करायला घेतल्या, त्यांच्याशी थोड्याशा गप्पा केल्या.
थोडीशीच भाजी होती, मग ते नाश्त्यासाठीच होती. मग मी त्यांच्यासाठी चपात्या करू म्हटलं तर आता विचार केला की आता पूर्ण दिवसभराच्याच चपात्या करून घ्याव्या, कारण की आज माझे दीर पण येणार होते संभाजीनगरहून. तर मग आज पनीर करायचा बेत होता आमचा आणि नाश्त्याला सगळ्यांनी मग ही आलू बीन्सची सब्जी म्हणजे आलू बीन्सची भाजी खाल्ली. सगळ्यांना फार फार आवडली. म्हणजे सगळ्यात आधी तर याला खूप जास्त भूक लागली होती अनिकेतला, त्याने ती भाजी खाल्ली. मग सगळ्या मुलांसाठी पण मी ती प्लेट तयार केली. हां, आता हे जे भांडे तिने घासून ठेवले होते पूनमने, ती आता ते जागेवर लावते आहे. म्हणजे असंच हे कामाचं रुटीन आमचं सुरू असतं. नाश्ता वगैरे झाल्यानंतर पुन्हा माझा मुलगा, मोठा मुलगा वडिलांचा, माझ्या वडिलांचा व्यायाम करून घेत आहे. ह्या दरम्यान माझे दीरही संभाजीनगरहून आलेले आहेत. तर ह्या बघा दिवसभराच्या माझ्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत. तर मी त्यांना जेव्हा लाटते तेव्हा बाजूला एका चाळणीत ठेवते, त्यांची वाफ थोडीशी निघू देते आणि मग त्यांना एका कपड्यामध्ये बांधून ठेवते, म्हणजे दिवसभर त्या फ्रेश राहतात, सादळत नाही अशा पद्धतीने. बघा आता कुणी कुठलाही नाश्ता करू, जोपर्यंत हा फराळ संपत नाही चकली चिवडा तोपर्यंत मी तो खात राहणार, कारण मला फार आवडतो. दिवाळीतच हे सगळं खातो, नंतर मी ते सगळं खात नाही. आता बघा याच्याकडे आयफोन आहे, आयफोनच्या कव्हरचं किंमत जेव्हा ऐकली तर मला खूप आश्चर्य वाटलं. म्हणजे पंधराशे रुपयाचं का दोन हजार रुपयाचं त्याने सांगितलं. म्हटलं अरे बापरे. म्हणजे बघा आपण कितीही मॉडर्न झालो किंवा कितीही पैसे आले आपल्याकडे, पण अजूनही बजेट वगैरेच्या गोष्टी आपण करतो. आता असं आहे की पनीर बनवायचं होतं, पण सगळ्या मुलांनी सांगितलं की जी भाजी आम्ही सकाळी खाल्ली तीच आम्ही दुपारी देखील खाऊ. पहा एवढी छान ती भाजी त्यांना आवडलेली होती. आलू बीन्सची जी भाजी बनवलेली होती ना ती खूप आवडली होती, म्हणून मग मी सगळ्यांना पुन्हा पुन्हा ती भाजी बनवली. म्हणजे माझ्या बहिणीने बनवली ती भाजी आणि सगळ्यांनी त्याच भाजीवर पुन्हा ताव मारला. बरं आता बराचसा वेळ झालेला होता, मग मी सगळ्यांसाठी हे संत्रं सोललं, आईला देऊन आली आणि आई वडिलांसाठी मग मी मुगाची डाळ बनवली, कारण की पनीर बनवायचं नव्हतंच. मग चला यांच्यासाठी तर ते आलू बीन्स तर खाणार नाही, म्हणून त्यांच्यासाठी मी मुगाची डाळ बनवली. आणि या सगळ्यांची लगबग सुरू आहे त्र्यंबकेश्वर जाण्याची. सगळ्यांनी छान तयारी केली आणि यांना निघायचं आहे त्र्यंबकेश्वरला. बराचसा वेळ झालेला होता. तर पूनमने मग धुणं बाहेर काढलं धुण्यासाठी. आता हे धुणं ही एकटी धुते, म्हणजे कपडे सगळे ती एकटी धुते, मी कुठलीही मदत तिला करत नाही. स्वतः ती कपडे भिजवणे, धुणे आणि टाकणे. मागे भरपूर मोठी जागा आहे, तिथे जाऊन ती कपडे वाळत घालते. आता असं आहे की यांच्या सगळ्यांचे जेवणं झाले आणि हे निघालेले आहे त्र्यंबकेश्वरला फिरण्यासाठी. मला बाय करून मस्तपैकी हे गेले. आता असं आहे की हे सगळं काही दिवसभराचं रुटीन म्हणजे सकाळचं रुटीन. आता जवळजवळ दीड वाजण्यात आलेला होता, दुपारचं दीड वाजलेला आहे. आईवडिलांच्या जेवणाचीही वेळ झालेली आहे. तर वडिलांना मी असं पोळी चुरून त्यामध्ये जी पातळ भाजी असते ती भाजी त्यांना टाकून द्यावी लागते. अगदी लहान मुलासारखं ते जेवण करतात. असंच त्यांचं सध्याचं रुटीन झालेलं आहे. दुपार आणि रात्री अशाच पद्धतीने पोळी चुरून ते जेवतात. पण आई नॉर्मल जेवते, म्हणजे आईसाठी मी आधी ते घट्ट भाजी काढून घेतले आणि वडिलांसाठी पुन्हा ती पातळ बनवावी लागते. अशा पद्धतीने ते चालतं.
ही आलू बीन्सची जी भाजी बनवली होती ती पुन्हा आम्ही थोडीशी गरम केली आणि दोघं बहिणी आता जेवतो आहोत. म्हणजे जवळजवळ पावणे दोन दोन होण्यात आलेले आहे. म्हणजे सकाळी सात वाजेपासूनचं हे जे सगळं रुटीन सुरू आहे ते आत्तापर्यंतचं सुरू आहे. तर हे सगळे बघा, हे तिसऱ्यांदा आता भांडे घासले जात आहेत. आपल्याला वाटतं की काय काम असतं घरामध्ये, पण भरपूर कामं असतात. अगदी बारीक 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 भरपूर कामं जर एकत्र केली ना तर शंभर कामं होतील असं असेल. तर हे सगळे जे भांडे होते ते सगळे जे जमा झाले होते ते पुन्हा मी घासून काढले, सिंक चांगलं घासून काढलं. आता बघा दुपारपर्यंत थकवा होऊन जातो. ही तर झोपून पण गेली आणि मीही थोडंसं आता आराम करते आहे. असं आमच्या माहेरचं आमचं रुटीन आहे. मग पाच वाजता पुन्हा आम्ही उठलो, चहा ठेवला, देवाला नमस्कार करत आई वडिलांना सुखरूप बरे होऊ दे अशीच प्रार्थना करत मी हा ब्लॉग संपवत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.